दर्पण न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात घडामोडींचं अचूक आणि वेगवान प्रतिबिंब, अर्थात जनमानसाचं प्रतिबिंब, महादर्पण न्यूज.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजी माजी जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते तयारी करताना दिसत आहेत. नागरिकांच्या मनात एक प्रश्न विचारला जातोय की शिरीषदादा कुठे आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
शिरीषदादा हे प्रत्येक जनतेच्या आणि गोरगरिबाच्या हृदयात आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की शिरीषदादा हा समोरच राहायला पाहिजे. आणि विषय झाला आता आगामी नंदुरबार अमळनेरच्या इलेक्शनच्या संदर्भातला नगरपालिकेचा. नगरपालिकेची गोरगरीब जनता आणि सगळ्या अमळनेरकरची जनता ही आपण केलेल्या कामावरची विश्वास आहे. ज्यावेळेस चौदा पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा होत होता त्यावेळेस एका दिवसा काम केलं ते शिरीषदादांनी केलं. रस्त्यांचं काम केलं ते शिरीषदादांनी केलं. नाट्य मंदिरचं काम आणलं ते शिरीषदादांनी आणलं. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणला तो शिरीषदादांनी आणला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणला तो शिरीषदादांनी आणला. सगळ्यात अडचण ठरणारे ब्रिज जो होता तो शिरीषदादांनी आणला. हे सगळं लोकांच्या मनात आहे, म्हणून नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये शिरीषदादा हे पाहिजेत म्हणून लोकांची उत्सुकता वाढलेली आहे.
दादा, काही नगरसेवक तुमच्याकडे इच्छुक आहेत काम करण्यासाठी, तुमच्याकडे बरेच ऑलरेडी तयार पण आहेत, तर काही नगरसेवकांनी तुमची साथही सोडली असं ऐकायला मिळालं, काय सांगाल?
राजकारण आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला स्वतंत्र विचार करण्याचा अधिकार आहे, स्वतःचं मत मांडायचा अधिकार आहे. त्या पद्धतीने कुठं कोणी कसं जावं आणि कशासाठी जावं हे त्यांनी ठरवायला पाहिजे. आता राहिले आमच्या जवळचे जेवढे नगरसेवक आहेत सगळे नगरसेवक पॉवरफुल आहेत. आम्ही जुने नवे असे कॉम्बाईन करून एक मस्त पॅनल बनवू आणि त्या पॅनलच्या हिशोबाने आपण लढू. आणि जे गेले आहेत ते काय जनतेसाठी गेलेले नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत, स्वतःच्या उन्नतीसाठी गेलेले आहेत, स्वतःच्या अस्तित्वासाठी गेलेले आहेत, जनतेच्या भलाईसाठी गेलेले नाही. आम्ही तर प्रत्येकाला काम दिलं, पद दिले, त्यावेळेस त्यांनी बोंब पाडली नाही. ते आत्ता लोकांसाठी गेला, हा जो कांगावा जे करतायत हे चुकीचं करतायत, हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले. तर त्यामुळे जे गेले ते उलट चांगलं झालं गेले जे गेलेत ते. परंतु आता जे असतील ते एकदम पॉवरफुल असतील, कारण जुने नवे या गोष्टी माहिती होत्या म्हणून त्यांना असं वाटलं असेल की आपण जुने झालो, आपल्याला तिकीट मिळेल नाही मिळेल म्हणून ते गेले असतील. तर त्यामुळे त्यांचा काय आम्ही विचार करत नाही. आणि एक गेला का दोन जमा होतात, त्यामुळे या अशा गोष्टी जाणं राहणं हे राहतच राहतं.
आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपली परिपूर्ण तयारी झाली आहे का?
एकशे एक टक्के परिपूर्ण तयारी आहे. ज्या वेळेस राजकारणाचे धुरा आम्ही सांभाळतो आणि ज्यावेळेस इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जिंकणं आणि हारणं हा प्रश्न नसतो. पद असो किंवा पद नसो, लोकांच्या मनावर आपण बसणं हे महत्त्वाचं राहतं आणि म्हणून लोकांना विश्वास या पद्धतीने आहे की हे लोकच कामं करू शकतात. आता प्रशासक बसले असल्याने कुठला नगरसेवक कामाला आला? शिरीषदादा मित्र परिवाराचेच नगरसेवक कार्य करत होते, बाकी नगरसेवक कुठं तुमच्या लक्षात आले किंवा कोणी काम केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर त्यामुळे ते लोकांचा कोणी विचार करतच नाही आणि जो काम करतो त्याच्या पाठीशी सर्वसाधारण जनता आशीर्वाद देते.
दादासाहेब, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, हे जे इलेक्शन येत आहेत या दृष्टीने सर्वतोपरी आपली तयारी आहेच. मला सांगा, आज आमदारकी म्हणून आपण अपक्ष निवडणूक लढली होती, लढलेले पण आहेत. आता अशी चर्चा आहे की आपण शिंदे गटात म्हणजे शिवसेनेमध्ये प्रवेश क- म्हणजे प्रवेशाच्या वाटेवर आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
निश्चितच बरोबर आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद घेऊन माननीय गुलाबभाऊ यांच्या नेतृत्वावर आमचे सगळे आमदार आहेत, चंदू अण्णा आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, किशोरआप्पा आहेत, अमोल पाटील आहेत, या सगळ्या आमदारांना सोबत आम्ही पूर्वी एकत्र मित्र होतो आणि आताही त्यांच्यासोबत काम करण्याची माझी स्वतःची नव्हे तर सर्वसाधारण जनतेची आणि अमळनेरच्या जनतेची इच्छा आहे आणि जी जनता सांगते ते मी काम करतो.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
आम्ही जे कार्य करतोय हे जनतेसाठी करतोय, स्वतःसाठी नाही करत आहे, हे जनतेला माहिती आहे आणि जनता त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमस्वरूपी राहील हे निश्चित आम्हाला विश्वास आहे.
ओके, धन्यवाद दादासाहेब.